नमस्कार, मी नितीन काबरा, येवला ॲग्रो असोसिएशन. अ, महाराष्ट्र शासनाने सारथी ॲप हा वापरण्याकरता बंधनकारक केलेला आहे. ह्या ॲपद्वारे त्यांनी बियाणे व कीटकनाशक विक्री करण्याचे आदेश दिलेले, परंतु सदर ॲपमधनं बियाणे किंवा कीटकनाशक विक्री करणे अत्यंत अ, किचकटीचे असल्यामुळे अ, महाराष्ट्र असोसिएशन म्हणजे मापदानी आज एक दिवसाचा महाराष्ट्र कृषी केंद्राचा बंद करण्याचा प्राथमिक संप अ, दाखल केलेले.
प्राथमिक संप
सदर संपामध्ये एक दिवसाचा संप आम्ही आज येवला ॲग्रो असोसिएशन तर्फे सर्व कृषी विक्रेत्यांनी दुकानं बंद ठेवून अ, करणार आहे.
निषेध केलाय.
त्याचा निषेध म्हणून आज सर्व आमचे व्यवहार बंद राहणार असल्यामुळं शेतकऱ्यांची जी काही थोडीशी काळवणूक किंवा पिळवणूक होईल त्याबद्दल आम्ही येवला ॲग्रो असोसिएशनच्या तर्फे शेतकऱ्यांची दिलगिरी व्यक्त करतो आणि शासनाला विनंती करतो की आपण जो सारथी पोर्टल ॲप आणलेले हा आपण अ, रद्द करून शेतकऱ्यांना सेवेकरता आम्हाला अ, आहे ती सेवा.